नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात कांदा खरेदीची केंद्राकडून चौकशी सुरू. नांदेडमध्ये थंडी वाढल्यामुळे रब्बीसाठी पोषक वातावरण. मतदानामुळे एस टी महामंडळाच्या पन्नास टक्के फेऱ्या रद्द. कोल्हापुरात हंगामाच्या हालचाली सुरू, मतमोजणीनंतर नियोजन. पूरबाधित ऊसास प्राधान्य देण्याची मागणी. रब्बी कांदा लागवड स्थिर राहणार, खानदेशातील स्थिती. रब्बी पेरणीला वेग, हरभऱ्याची लागवड जोरात. जालन्यात रब्बीची निम्मी पेरणी. कोल्हापूर बाजार समितीत कांदा, टोमॅटो, वांग्याची आवक वाढली, दरातही चढउतार. गुळाला भाव मिळतोय पण आवक घटली. गुळ उत्पादनावर विधानसभा निवडणुकीचा परिणाम. आळंदीत उद्यापासून माऊलींचा संजीवनी समाधी सोहळा. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, विक्रीसाठीच्या मायश्युरीची अट शिथिल, राज्य कृषी मूल्य आयोगाचा निर्णय. पाच दिवस थंडी पण बुधवारपासून चार दिवस पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. सोयाबीन खरेदीची मुदत निम्मी संपली, मात्र दोन टक्केही खरेदी नाही. आतापर्यंत केवळ चोवीस हजार टनची खरेदी पूर्ण. एक्झिट पोलचा लोड घेऊ नका, ऑनलाईन बैठकीत पवारांनी उमेदवारांना महाविकास आघाडीचा थेट आकडा सांगितला. पशुगणनेस पंचवीस नोव्हेंबरपासून जळगाव जिल्ह्यात प्रारंभ. अहिल्यानगरमध्ये ईव्हीएमची वाहतूक केलेल्या एस टी बसमध्ये सापडले नोटांचे बंडल. सोयाबीन कापसाच्या हमीभावात वाढ, आता शेतकऱ्यांना मिळतोय एवढा दर. मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय, तर लांब धाग्याच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळतोय आहे. मागील वर्षीच्या तुलनेत जवळपास पाचशे एक प्रति क्विंटल इतकी वाढ आपल्याला बघायला मिळते आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.